आचार्य चाणक्य यांच्या मते कधी, कुठे आणि काय बोलावे हे ज्याला समजले त्याला यशस्वी होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. आयुष्यात काही शिकायचे असेल तर शांत राहायला शिका. जीवनात तुम्ही शांत राहिलात तर त्याचे तुम्हाला काय फायदे होऊ शकतात हे आपण पुढे बघू. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक देखील करा. नंबर 1, जर तुम्ही शांत राहायला शिकलात तर तुम्ही तुमच्या कामात जास्त लक्ष केंद्रित करू शकता आणि अगदी सहज मूर्ख लोकांकडे दुर्लक्ष करू शकता. नंबर 2, कमी बोलण्याने आणि आवश्यक आहे तेवढंच बोलण्याने लोक तुमच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देतील आणि तुमच्या बोलण्याला महत्त्वसुद्धा देतील. नंबर 3, तुमच्या शांत राहिल्याने तुमच्या खाजगी गोष्टी लोकांना कळत नाहीत. नंबर 4, शांत राहिल्याने आपण समोरच्याचं बोलणं व्यवस्थित ऐकून त्याच्यावर विचार करू शकतो. नंबर 5, तुम्ही जेवढे शांत राहाल तेवढंच लोकांना तुमच्याशी बोलायला, त्यांच्या खाजगी गोष्टी तुम्हाला सांगायला आवडतील. नंबर 6, शांत राहिल्याने विनाकारण वायफळ बडबडीपासून तुम्ही वाचता, शिवाय तुमचा वेळ देखील वाचतो. नंबर 7, काही वेळ गप्प राहिल्याने किंवा मौन राहिल्याने तुमच्या डोक्यात वेगवेगळ्या आयडियाज येतील आणि तुम्हाला काहीतरी नवीन करण्याची इच्छा होईल. नंबर 8, शांत राहिल्याने डोकं तर शांत होतंच, शिवाय राग देखील कंट्रोलमध्ये येतो. नंबर 9, शांत राहिल्याने ताणतणाव कमी होतो आणि हे तुमच्या मानसिकतेसाठी खूप चांगलं असतं. नंबर 10, शांत राहणे हे असं शस्त्र आहे ज्याच्यामुळे आपण समोरच्याशी न भांडता त्याला हरवू शकतो. नंबर 11, शांत राहिल्याने तुम्ही तुमचं उद्दिष्ट लवकर साध्य करू शकता. नंबर 12, शांत राहिल्याने तुम्ही स्वतःमधल्या क्षमतेला चांगल्या प्रकारे ओळखू शकता. नंबर 13, तुमचं मौन तुम्हाला तुमच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करतं. नंबर 14, शांत राहिल्याने तुम्ही वेळप्रसंगी योग्य निर्णय घेऊ शकता. नंबर 15, वैज्ञानिकदृष्ट्या जर दिवसभरात आपण काही तास शांत राहिलो तर आपल्या बुद्धीला चालना मिळते. नंबर 16, शांत राहिल्याने तुमच्यातील सहनशक्ती व स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.